प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर पुणे महामार्गावर धडकी भरवणारी दुर्घटना. एसटी बस पेटली, एसटी व्यवस्थेचा पर्दाफाश. Ahilyanagar मध्ये 4 मे रोजी नगर तालुक्यातील चास कामरगावजवळ आज सायंकाळी नगरहून पुण्याकडे जाणारी एसटी बस अचानक पेटून उठली. काही मिनिटात बस जळून कोळसा झाली. प्रवासी कसेबसे बचावले, पण एसटी महामंडळाच्या लाजीरवाण्या व्यवस्थेचा चक्काफोड झाला. या निमित्ताने एक प्रश्न उपस्थित होतो की हा अपघात नाही, हा प्रशासनाचा गुन्हा. बसला अचानक आग का लागते? काय चाललंय एसटी महामंडळात? दररोज हजारो नागरिकांची जबाबदारी असलेल्या बसची तपासणी होत नाही का? हा अपघात नसून महामंडळाच्या बेजबाबदारपणाचा थेट पुरावा आहे. घटनेनंतर महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. प्रवाशांनी व गावकऱ्यांनी मिळून जीवाची बाजी लावत बचाव कार्य केलं. वेळेवर आग नियंत्रणात आली नसती तर मोठा जीवितहानीचा धोका निर्माण झाला असता. महत्त्वाचे प्रश्न: कोण घेणार जबाबदारी? आग कशामुळे लागली? एसटी बसेसची देखभाल फक्त कागदावरच. प्रवाशांचा जीव इतका स्वस्त? हे अपघात नाहीत, हा व्यवस्थेचा घातक निष्काळजीपणा आहे. एसटी प्रशासन झोपलंय का की जबाबदारीपासून पळ काढतंय? प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
वरती भैया, वरती भेटलेले.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.